माय माय कंचन, तुझ्या गळ्यातली पोत कुठं गेली हो माय? हां, पोत कुठं आहे तुझी? काही नाही बाई, ते लंबीवाली पोत आहे ना, कामं करायच्या वेळेस म्हणता म्हणतात येत होती, तर ते लंबीवाली काढून ठेवली आहे, छोटीवाली आहे ना गळ्यात. असं असं लंबीवाली काढून ठेवली का? बरोबर ठेवशील बरं बाई? हां, हरपून किरपून जाईन नाही तर बरोबर ठेवशील म्हटलं. नाही आई, माझ्या सासूजवळ दिली ना ठेवाले. आता माय बी सासूजवळ खाली दिली ठेवाले? दिली आता, ते मी काढू राहिली होती तर मग माझी सासू म्हणे दे म्हणे, मी सांभाळून ठेवून देतो म्हणे. तर म्हटलं घ्या बाप्पा, ठेवा सांभाळून. माय माय माय, तू पागल आहेस का? तुला नाही सांभाळून ठेवता आली का? हं, तुला नाही ठेवता येत सांभाळून? जाऊ दे ना, ताईच्याजवळ राव का माझ्याजवळ राव, एकच आहे. आता माय बी कायचं एक आहे माय बी? हां, कायचा बी भरोसा करा माय, सोन्या लाण्याचा भरोसा नाही करा. राहू दे नाही, माय सासू गिसू ऐकन तर काय म्हणून काय म्हणून म्हणजे त्याला नाही समजत का सुनीचं सोनं सुनीजवळ राहू द्या म्हणून? आणि जाऊ दे नाही, तशी बी तर ताईनंच केली होती ना ते पोत, जाऊ दे ना. हां, आपण कोणती केली होती? आपण करो का नाही करो, तुला तर दिली होती तर तूच होती ना बाई ना, ते तूच होती ना. जाऊ दे बरं आई, त्या गोष्टी नको करू, जाऊ दे. बुवा गेले का ड्युटीवर? नाही नाही, ते नाही चालले आज. आज माझ्या सासूला घेऊन चालले ना ते. हं? दिवाळी चालली ना माझी सासू, तर ते आता आले त्याच्या मामाची इथं घेऊन जातील ना. तुझी सासू चालली का दिवाळीला लगे? हो, माझी सासू चालली. आता माय बाई, सुनीची दिवाळी राहिली आणि तुझी सासूच चालली का लगे दिवाळीले? सुनीच्या पहिले लगे सासूच पाहिजे का दिवाळीले? माय बाई, हे तर अजबच आहे बापा, पहिले सून जात असते दिवाळीले, आता झाल्या ना त्याच्या दिवाळ्या, लय दिवाळ्या झाल्या, तू पहिली दिवाळी आहे, एवढं तर समजायला पाहिजे त्या सासूले, एवढा दिमाग नाही आहे का की आपल्या सुनीची पहिली दिवाळी आहे बापा, तिला जाऊ द्या पहिले, मग आपण जाव राव काही. हां, लगे सुनीच्या पहिलेच पौरेली लगे, एवढाही दिमाग नाही आहे का? हां, झाल्या ना तिच्या लय दिवाळ्या झाल्या, तू पहिली दिवाळी आहे माय बाई, म्हणून तुला बाबा लिहून नाही दिलं, मग येतो म्हणे मी, आहे ना? हो आई. आता माय बाई व काय करावं, जाऊ दे माय बाई, आता जातो म्हणते तर काय करू शकतो, जाऊ दे त्या सासूले. किती दिवसासाठी चालली तर मग मग तू कधी येशील? काही जास्त दिवस नाही राहत म्हणते, 3-4 दिवस राहतो म्हणते. पाहिजे नाही बाई, ते सोन्याची पोतगीत घेऊन घेशील, हां, सोन्याची पोतगीत घालून येशील गावात नाही, नाही तर लोक काय म्हणतील, हां उसक सोनं नाही आहे म्हणे पोरीच्या अंगावर. मागीन ना मागीन, आता जायच्या वेळेस मागीनच ना. बरं बापा, तुझ्या सासूचं सुनीपासून सोनं घेऊन घेते आणि कानातले गिनातले तुझ्या कानातले नाही दिसू राहिले, ते बी माझ्या सासूजवळच दिलेलं आहे. आता माय बाई होते कानातले तर आपण केले होते ना बाई, ते तर राहू द्यायला पाहिजे होता जोड. आता पोत आणि कानातले सोबतच काढत होती, तर माझी सासू म्हणे दे म्हणे माझ्याजवळ, मी सांभाळून ठेवतो म्हणे, म्हणून मी देऊन दिले. घ्या रे बाप्पा, पागलच आहे पोरगी, तुला काय मी भडकून नाही देत आहे, तुला सांगत आहे मी, आपलं सोनं आपल्याजवळच ठेवा, तुझ्या सासूचं सोनं त्या सासूजवळ. हां, आता तुमचा सासूजवळ दिलं समजून घे सोनं, उद्या चालून त्या सासूनं जर असं म्हटलं तर हिनं तर माझ्याजवळ दिलंच नाही, मी तिच्यापासून घेतलंच नाही, हिनं माझ्याजवळ दिलंच नाही, निघून घेऊन गेली तर मग मग काय करशील? हा तो नाही बाई आई, माझी सासू अशी काय करेन बाई, सोनं आहे ते, पैसा आहे, कधी कोणाची नियत बिघडेन काय सांगता नाही येत ना. हां, कधी निघून गेली, कोणासमोर दिलं होते तुला, कोणासमोर तुझं सोनं दिलं त्या सासूजवळ तुला? कोणाच्याच समोर नाही. बॉल सांगितलं त्याला काय सांगायला लागते, एवढीशी गोष्ट, एवढीशी गोष्ट आहे का? बॉल तर सांगून देते. जाऊ दे बाई, मी नाही सांगितलं, माझ्या डोकं नको खाऊ आता. घ्या रे बापा, या पोरींले तर काही समजत नाही बापा, काही समजत नाही या पोरींले. बाई तुला काही समजत नाही, आम्ही दुनिया पाहिलेली आहे म्हटलं, तुला माहीत नाही का त्या मावशीसोबत कसं झालं होतं तर? माहीत आहे ना तुला काय झालं होतं? माहीत नाही आहे मला.
लय लहान होती तू तेव्हा. असंच बाई त्या मावशीनं काय केलं होतं माहीत आहे का? आपली सोन्याची पोत, सोन्याचे कानातले, सोन्याच्या बांगड्या हां काढल्या आणि मग तिची जेठानी होती, जेठानीला म्हणे हे घ्या म्हणे ताई म्हणे, हे सांभाळून ठेवून द्या म्हणे तुमच्याजवळ म्हणे, माझं काही अलमारी गिलमारी नाही आहे म्हणे, तुमच्याजवळ आहे म्हणे अलमारी गिलमारी, तर अलमारीत ठेवून द्या म्हणे चांगल्यानं, मी जेव्हा मागीन तेव्हा मला देसान म्हणे. ते बी म्हणे बाई हो म्हणे दे म्हणे, ठेवून देतो म्हणे सांभाळून. तर बाई तिनं बी घेतलं बाई तिच्या जेठानीनं ते पुरं तिचं सोनं होतं ते घेऊन घेतलं, ठेवून दिलं लगे आपल्या अलमारीत. मग मावशीला जायचं होतं लग्नाले, हां तर मग मावशीने म्हटलं म्हणे ताई तुमच्याजवळ मी जे सोन्याचे भांडे दिले होते म्हणे, सोन्याचे पोत गीत कानातले काय होतं तिचं ते सोन्याचं द्या म्हणे, हां मला जायचं आहे म्हणे लग्नाले. माय बाई व काय म्हणते माहिती आहे की तिची जेठानी, कुठलं सोनं म्हणते, कोणतं सोनं म्हणते, तुला दिलंच नाही म्हणे माझं ठेवाले, दिलंच नाही म्हणे. माय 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 निघून गेली म्हटलं, सपशेल निघून गेली. मग तिच्या सासूला सांगितलं, सासायला माहीत झालं, नवऱ्याला माहीत झालं. हां त्याने विचारलं बाई म्हणे असून तर देऊन दे देऊन दे, ते म्हणे दिलंच नाही म्हणे. हां कोणासमोर दिलं आणा म्हणे, आणा म्हणे की कोणासमोर हिनं माझ्यावर दिलं म्हणे. माय आणि तिनं बाई कोणासमोर दिलं नव्हतं, दोघी देराण्या जेठाण्यातल्या मधातलीच गोष्ट. आणि त्या मावशीने बी असंच केलं होतं. हां त्या मावसाला सांगितलंच नाही दिलं का काय का काय, त्याला वाटलं हाय बा हाय बा तिच्याजवळ, पण कायचं काय माय निघून गेली ना माय, दिलो नाही ना, दिलोच नाही बाई. आता त्या सोन्याची किंमत किती असती, हां किती असती पाय ना तूच विचार कर. तेव्हापासून बाई ना या अशा गोष्टीचा आहे ना मला भेवच लागते म्हटलं, भेवच लागते, काऊन की भीतेला आहे ना बाई आमच्या भीतेला आहे. मग तिची सासू काय म्हणे, आमचं सोनं होतं म्हणे, हां तुमच्या पोरीनं म्हणे तुम्हालाच दिलं असेल म्हणे, तुम्हालाच दिलं असेल म्हणे, भरपाई करून द्या म्हणे, भरपाई करून द्या. तर आबानं बाई भरपाई करून दिली होती हो माय म्हटलं, त्याच्या सोन्याची भरपाई करून दिली होती. तेव्हापासून कानाला कान खळा बाप्पा, आपल्या घरात ठेवायला जागा असो का नसो मी घरातच ठेवतो बाप्पा, कोणाजवळ देत नाही ठेवायला ना काही ना काही, मला भेवच लागते अशा गोष्टीचा. म्हणून म्हणतो तुले आता गावाला येशील ना तर सासूपासून घेऊन घेते आणि बादमध्ये मग काही देऊ नको सासूजवळ ठेवायला, स्वतःजवळच ठेवून घेशील. नाही बाई माझी सासू नाही आहे तशी, पण बाई ना नाही आहे तुझी सासू तशी, पण मला भेव लागते बाई ना, कोणाच्या मनात कधी काय खोटीन काय सांगता येते. आई काही विचार करू राहील तू, मावशीसोबत जसं झालं तसं का माझ्यासोबत होईन का? नाही नाही बापा मला भेव लागते. हां आबान तरी भरपाई करून दिली होती माय बाई, व्याजानं पैसे घेतले याच्या त्याच्यापासून, रिश्तेदाराला मांग येले मांग तेले मांग, वावर गहाण ठेवलं होतं म्हटलं आबानं, तरी भरपाई करून दिली होती. आपल्याजवळ काय आहे माय बाई, हां काय आहे आपल्याजवळ, आपण कुठून देशील माय बाई भरपाई करून? म्हणून म्हणतो एवढे काही हुशारवाले कामं नको करत जाऊ. हां आणि तुझे सोनं आहे ते तू सांभाळून ठेवत जाय. आणि त्या सासूला म्हणा तुमचं सोनं तुम्ही ठेवा ना बापा, कोणाचं घ्यायचंही नाही माय आणि कोणाला द्यायचं बी नाही. हां बरं बरं आहे, ठीक आहे ठीक आहे, माझ्या सासूपासून घेऊन घेईन मी. तू सासू चालली ना आता दिवाळीले, तर आताच घेऊन घेता सासूपासून, मग कधी येते आणि कधी नाही, मग का बिना पोतीची असेल का इकडे? नाही बाई, जोपर्यंत माझी सासू येत नाही ना दिवाळी करून तोपर्यंत मला येता नाही येईन. आता माहिती असं आहे का? मग नाही तर काय, घराचं कोण ध्यान देईन? माझी सासू येईन तेव्हाच मी येईन ना. हां माझ्या सासूला एक बार दिवाळी करून येऊ देतो, मग मी येतो. अन मग घरी कोण आहे माझ्या घराचं ध्यान द्यायला, आणि माझ्या सासऱ्याचा आणि नवऱ्याचा भाकर तुकडा कोण बनवून? हां मग कोण ना कोणी पाहिजे ना घरी. असं आहे का? आतापर्यंत तू नव्हती तर कोण होतं करायला? हं? कोण होतं? आता तुझं लग्न झालं म्हणून तू आहेस तिथं. हं? तू तर पहिलीच दिवाळी आहे. आतापर्यंत तुझी सासू जात होती दिवाळीला तर कोण करायला राहत होतं तिथं? कोण राहत होतं करायला? आतापर्यंत भागलं आणि आता सून आली तर आता बदललं का मग सर? हे अशाच गोष्टी मला आवडत नाहीत बा, हे असाच पर्पसपणा करतात सुनीसोबत. तेव्हा कोण करे तर मग? हं? तेव्हा कोण करे? तेव्हा शांता काकू करे ना. हं? शांता काकूच्या इथं हे जेवायला जात होते, नाही तर शांता काकू डब्बा आणून दे. शांता काकूच इकडे होतं मग यायचं सर्व.
मग आता काय झालं तर करायला? आणि तेव्हा कोणी नव्हतं, मजबुरी होती, पण आता हाव ना आम्ही दोघी दोघी आहो ना. बरं बरं माय बाई, जसं तुम्ही म्हणसान तसं, जसं ते म्हणतील तसं कर माय बाई. ते तुझे सासू सासरे आहे, ते तुझी सासरवाडी आहे, तो तुझा नवरा आहे, ते जसं म्हणतील तसं कर बापा. म्हणा उशिरा ना तर उशिरानं जाईन म्हणा मी दिवाळीले. हां, पण ये बाई दिवाळीले, पहिली दिवाळी आहे. हो आई, येतो ना येतो. आनंदी कधी येत आहे दिवाळीले? ते येईन वाटते आज घेत आहे ना? नाही, तिच्यासंग बोलणं झालं माया, ते बी नाही येत आहे सध्याशी, नाही येत आहे ते बी, उशिरानंच येणार आहे. तिची ननद आलेली आहे दिवाळीले, पहिले तिच्या ननदची दिवाळी करीन आणि मग येईन ते दिवाळीले. हो का हो, तिची ननद आलेली आहे का? हो, तिची ननद आलेली आहे, तिची ननद दिवाळी करीन मग ते येईन. हां, असं असं, मग तिच्याबरोबरच येऊन जाय तू बी. हं? ते बी उशानच येणार आहे म्हणते ना, कधी येते काय माहिती ते बी. हो आई, काका येतील का नाही आनंदीला गेले तेव्हाच काकासोबत बापाला पाठवून देशील, म्हणजे आम्ही मग सगळेजण येतो सोबतच. विचार लागेल मग तिच्या मायले कधी चालले भाऊ तर तिला आणायले. तसं बोलणं झालेलं आहे आनंदीसोबत माया. बरं बरं ठीक आहे, या मग दोघी मैत्रिणीसोबत सोबतच या. हो आई, सोबतच येऊ आम्ही. आणि आठवणीनं सोन्याची पोत घेऊन घेशील म्हटलं. हो हो आई, हो घेऊन घे. काय घेऊन घेशील हो माय? काय म्हणणार आहे तू आई? काय घ्यायचं आहे तुले? काही पाहिजे का तुले? आता नाही बाई, माझी सासू आली, माझ्या सासून ऐकलं का काय माय? आई काय म्हणून राहिली इथं? खरं ना, आई बी एकाच गोष्टीची रड घेऊन बसते. काय म्हणून राहिली तू आई? काय घेऊन घेशील म्हणते? काही नाही हो आता. नाही नाही, काहीतरी घेऊन घेशील म्हणते ना. आता काय सांगू बाई, आई म्हणते दिवाळी येशील ना म्हणते घरी, तर तिथं चांगल्या 2-3 साड्या घेऊन येशील म्हणते. हां, तिथं घालाले नसतील तर विकत घेऊन घेशील म्हणते. आता नाही बाई, काय घ्या लागते हो नवीन साड्या गिळ्या. घेतली ना तुले दिवाळी साडी घेतली नाही एक? आणि आहेत ना लय बमाट साड्या म्हटलं. ऐर आले ना लग्नात नाही, ऐर नाही आले का तुमच्या लग्नात? नाही लय ऐर आलेल्या, ऐराच्या बी साड्या आहेत लय साऱ्या, त्याच्यातल्या 2-3 चांगल्या काढून घेशील. काय घ्या लागते विकत साड्या? आता आपल्याला लय 1-1.5 वर्ष नवीन साड्या नाही घ्या लागत. ऐराच्या बंबाट साड्या आलेल्या आहेत, त्याच्यातलीच आता मा भाऊजीसाठी बी साडी घेऊन जातो एखादी ऐरातली आलेली. नाही बाई, त्या ऐरातल्या आलेल्या कोणत्या चांगल्या साड्या आहेत वाटत्या, पचकलं पालू आलेल्या आहेत, त्याच्यातलंच घेता का? आलेल्या आहे ना काही काही जवळजवळच्या लोकांनी चांगल्या बी साड्या दिलेल्या आहे ना. मला तर काही चांगल्या साड्या नाही दिसल्या, पाहिल्या होत्या मी ना. अव मी ना चांगल्या साड्या अंदर ठेवलेल्या आहेत, हां दाबून ठेवलेल्या आहेत अंदर, त्यातली काढीन म्हटलं. तुनं पाहिल्या त्या अशाच होत्या अंदरमध्ये चांगल्या चांगल्या साड्या छाटून ठेवलेल्या आहेत मी ना साऱ्या चांगल्या अलग ठेवल्या आणि अशा पचकल्या आहेत त्या अलग ठेवल्या, त्या कोणाला ऐरामध्ये देण्यात कामात येऊन जातात. नाही तर पायसान मामानंच केलेला ऐर मामालाच वापस करसान नाही तर. नाही हो माय बाई, तसं थोडं ना करीन. तेच म्हटलं मी ना, नाही तर गलतीनं देऊन देसान. नाही नाही, तसं नाही करत. आई तुला नंतर फोन करतो मी. तुझी सासू आहे का माय बाई? हो हो, आता बोलत आहे. बरं ठेव मग. हो करतो मी तुला नंतर फोन. माझी सासू जातेच आता दिवाळीला आपल्या भावाच्या घरी, मग तुला करतो मग मी फ्रीच फ्री आहो, टाईमच टाईम आहे मग माझं. बरं बरं ठीक आहे. आता माय बाई पाय, ज्या कामासाठी आलो ते कामच बोलली मी. मी काय म्हणत होती, कुठं आहे तर अक्षय कुठं आहे? आहे ना घरातच आहेत, हॉलमध्येच तर बसलेले होते. आता माय नाही आहे ना तिथं गं माय बाई? हं, नाही आहे ना. माय माय कुठं गेले मग? मला वाटलं तुला माहीत असेल ना, पोरगाही कधी सांगून नाही जात बाप्पा कुठं जाते, सांगून नाही जात. आता मला निघायचं आहे मामाच्या घरी. हं निघायचं आहे. हा मला नेऊन सोडणार होता मामाच्या घरी, आणि हा आता कुठं गायब झाला माहीत नाही कुठं गेले तर. फोन लाव बरं त्याला, फोन लाव. हां त्याला सांग आईले जायचं आहे म्हणा, तर लवकर या म्हणा घरी. हा पोरगा कधी कुठं जाते ना कधीच सांगून नाही जात म्हटलं, कधीच नाही जात सांगून. बरं बरं आता आता फोन करतो, थांबा लवकर फोन कर. आणि परत मला आठवण करून दिली मामीसाठी साडी बी भरायची आहे, तर मामीसाठी एखादी चांगली साडी काढतो मी, तोपर्यंत त्याला फोन लावून बोलव.
हो हो, ठीक आहे आता, ठीक आहे. आणि मी काय म्हणून ती थोडं थोडं फरायचं बांधून दे बरं मला. हां, आता आपल्या घरचंही फरायचं घेऊन जा लागेल ना तिथं, नाही तर म्हणीन माई भावजाई पण तशीच आली म्हणीन, घरचं थोडंसं फरायचं घेऊन नाही आली. हां, थोडं फरायचं घेऊन जातो म्हटलं मी तर चकल्या, अनाशे, कानोले, हां, थोडा चिवडा थोडा बांधून दे मला. एका पुडक्यात नाही दे बांधून. आणि पुडके भेटत नसतील ना तर ते आपल्या याच्या बाजूला नाही का किचनमध्ये एका भीतीले म्हणून लटकून ठेवलेल्या एका थैलीमध्ये, त्यात मी खूप साऱ्या पुडक्या आहेत म्हटलं, त्याच्यातलाच एखादा पुडका घेऊन बांधून दे. बरं बरं, आता ठीक आहे. आणि आठवणीनं फोन करते, बोलव लवकर, कुठं चालला जाते आणि कुठं नाही तर. हो हो, ठीक आहे ठीक आहे. खरं कुठं जायचं असलं ना तर सुचत नाही म्हटलं, सुचत नाही. हे टायमावरची घाई नाही परवडत बरं, टायमावरचं नाही परवडत. तरी बॅग मी कालपासून भरून ठेवलेली आहे माई. तरी कुठं जायचं असलं ना मोठी घाई होती बापा, लय घाई होते. नाही बाई, बॅग कालच भरून ठेवली म्हणते, असं किती दिवसासाठी चालली माई सासू. चल माय बाई, एखादी साडी काढतो आता त्याच्यातलीच. खरं बाई, मला लय साहिर आले बरं, लय साहिर आले. तरी बी माया फक्त रिसेप्शनच केलं, तरी लग्न नाही केलं, तरी बी लोकांना अहिरं केले बाई मला. लय साहिर आले ना, लयच आले बापा, लय साड्या आल्या. चल माय बाई, फोन करतो, नाही तर अजून आत्या बोलल. आता चालली तसंही, आता किती दिवसासाठी चालली आणि किती दिवसासाठी नाही. जाऊ दे माय बाई, त्या आल्याशिवाय आता कुठं जायला भेटते मला. त्या दिवाळी करून येतील पहिले, मग मला दिवाळीला जावं लागेल. फोन करतो त्याला, कुठं आहे आणि कुठं नाही तर सांगून जायला नाही पाहिजे का माणसानं? सांगूनही नाही जात कुठं चालले आणि कुठं नाही तर. हां, लय साधत खराब आहे, पण खरंच आदत खराब आहे. सांगून झाले पाहिजे ना, मी इथं चाललो का तिथं चाललो. कधी येते काय माहीत ह्या पोरगा, निरा अशी मटमट वाट पाहायला लावते हो माय ह्या पोरगा, मटमट वाट पाहायला लावते लगे. बाई कोणच्यान तुला फोन केलता का त्याले? हं, सांगितलं काही वाट पावलेली बॅगा गिगा साऱ्या भरल्या म्हणून आहे ना. लावला होता ना त्या फोन लावला होता त्याले, बस 5 मिनटं 5 मिनटं करतो ते बा, 5 मिनटात येतो, 5 मिनटात येतो. आता माय बाई याचे का 5 मिनटं झालेच नाही का अजून? हं, 5 मिनटं झालेच नाही का? लाव बरं त्याले डबल एक बार फोन लाव. आता आता सध्याच तर फोन केला त्याले. हां, रस्त्यातच आहो म्हणे, रस्त्यातच आहो. खरं बाई खरं, या पोराच्या भरोशावर तर कधी बसायला नाही पुरत बापा. हां, मला तर आवडतच नाही कोणाच्या भरोशावर बसणं. पोराच्या काय, मला कोणाच्याच भरोशावर राहणे वाटत. असं वाटतं आपलं बसमध्ये बसलो आणि बसनं चाललं गेलो. मग आता काऊन नाही गेल्या तुम्ही? एसटीनं चालल्या जात्या. पण बाई ना, मी एसटीने बी जाऊ शकतो, एसटीने जायला काही हरकत नाही आहे. पण बाई ना, एक गोष्ट आहे ना, ते फाट्यावरच उतरून देते ना, मग फाट्यापासून अंदर पैदल जावं लागतात. एवढ्या बॅगा गिगा घेऊन त्या फाट्यापासून अंदर कुठं पैदल जातं माय बाई? हां, किती पैदल चालतं? आणि ते पैदल जायच्या चक्करमध्ये म्हणून म्हटलं याला सोडून दे बापा मला बाईकनं. गाव आहेच किती दूर, काही जास्त दूर नाही आहे ना गाव. फाट्यावरून अंदर जावं लागते वाटते पैदल, नाही? हो ना माय बाई, अंदर जावं लागते. हो का, मामाचं गाव कधी पाहिलंच नाही मी ना. जाऊ ना आपण जाऊ कधी म्हणतात नाही, एक बार घेऊन जाईन तुला मी. पहिले सध्या तुमचंच पा जाण होते का नाही होत तर. मोठे तमाशे केले मा सासून, मला दिवाळी जायचं आहे, पहिले मी जातो दिवाळीले, पहिले मी जातो दिवाळीले. हां, मा पहिलेच दिवाळीले जायचं आहे मा सासूले. हां, आता पोराचाच पत्ता नाही आहे, घेऊन जाणारच नाही आहे कोणी, तरी यायले जायचं आहे. जा म्हणा आता. कधी येते हो माय? हां, कधी येते? येतच असतील ना आता, येतच असतील. मला तर आता असं वाटत आहे एसटीन गेली असतं तर परवडलं असतं, पण आता एसटीचा टाईम बी निघून गेला, एसटी बी चालली गेली असेल, नाही तर एसटीनं गेली असती मी आणि फाट्यावर उभी राहिली असती आणि कोणाला बोलवलं असतं, बाईक घेऊन या बापा, इथं इथं उभी आहो मी, या मला घ्यायला.
आता पहिलेच करायला पाहिजे होतं असं, आता बोलून काय फायदा. हो ना माय बाई, टाईम निघून गेला. हा पोरगा घरीच होता ना बाई, म्हणे जात नाही म्हणे आई आज तुला नेऊन सोडायचं आहे म्हणे मामाच्या घरी, तर जात नाही म्हणे, कुठे गेलाही नाही, कामावर नाही गेला, कुठं नाही गेला, घरीच तर होता, इथंच बसून होता. आणि लगे पायता पायता गायब बी झाला, लगे कोणाचा तरी फोन आला आणि चालला गेला. दोस्त मित्र बी त्याला आहेत नाही, दोस्त मित्र इले आहे. घरी असला की घरी कमन, बाहेर जास्त राहते, निरा बाहेरच धावाय पोराची, बाहेरच धावाय. आता मी हमेशा तुम्हाला म्हणतो तुमच्या पोराच्या बऱ्यात, हां उठले सुटले की पायाले बाहेर, उठले सुटले की चालले मित्राजवळ, तेव्हा तुम्ही मला म्हणता हां घुमू फिरू दे त्याले, हां पोरगा आहे तो, त्याला घुमा फिरा वाटते, कधी तर घरी राहत नाही, मग घरी घरी राहिला तर त्याला घुमा फिरा वाटते, घुमू फिरू देत जाय, हां बोलत नको जाऊ त्याले, तेव्हा तर असं म्हणता मला. आणि आता आता स्वतःला काम पडलं, आता कसं वाटू राहिलं माझ्या सासूले. हमेशा मी म्हणतो तर आपल्या पोराच ऐकून बोलते, घुमू फिरू दे, हां घुमीन फिरीन नाही तर काय करीन, घरात नाही बोर होईन का, अशी बोलत राहते. आता घ्या ना म्हणा, हिच्या संग बोलून काही फायदा नाही, आपल्यालाच फसवते बोलण्यात नाही. येणार रे बापा लवकर ये ना, कुठं अटकला? मला वाटतं येत नाहीत ते आता संध्याकाळपर्यंत. बाई बाई फोन लाव बरं कंचन, एक बार फोन लाव बरं त्याले. किती वेळा फोन लावू आता, किती वेळा फोन लावला त्याले, हां किती वेळा फोन लावू, लाव ना लाव ना, डबल एक बार फोन लाव, फोन लाव लवकर बोलवून त्याले, मला उशीर होला जायले. आता फोन लावायची काही गरज नाही, तेव्हा ते आले, ते आले. आता माय बाई आला का, आला का? हा ते आले. अरे बापा कुठं गेला होता? हां इथंच तर बसून होता, लगे गायब झाला तर गायबच झाला लगे, तुला माहीत नाही का? हां मामाची इथं जायचं आहे म्हणून माहीत नाही का तुले? किती वेळची फोन लावू राहिली तुले? हां तुझी बायको किती वेळची फोन लावू राहिली, कुठं गायब झाला होता तू?
काही नाही आई, माझ्या दोस्तानं 5 मिनिट बोलवलं होतं, तर बोलत बसलो तर बोलतच बसलो त्यासोबत.
बोलत बसलो तर बोलत बसलो, टाईम टेबल पाहून करत जाय ना कामं. हां टाईम टेबल पाहून करायला पाहिजे माणसानं कामं. बोला आता बोला, चांगले बोला येईल, हमेशा असेच करतात ते, असेच करतात. आता त्या दिवशी यायले मी ना दूध आणायला पाठवलं म्हटलं, हां चहाले दूध नव्हतं घरी, तर म्हटलं जा दूध घेऊन या म्हटलं, एक दुधाचं पाकिट आणा म्हटलं. तर बाई हे दूध आणायला गेले, हां आणि गेले दूध आणायला कधी आणि कधीचं कधी आले लगे घरी, आणि घरी आणले आणि मग आता दुधाचे पाकिट दिलं मी ना, ते दूध तपवलं माय बाई, दूध पुरं फुटून गेलं म्हटलं, पुरं फुटलं दूध. दुधाची थैली घेतली असेल, बस भेटलं कोणी बोलायले तर बोलत बसले 2-3 घंटे त्यासोबत, 2-3 घंट्यानं घरी आले म्हटलं ते, तोपर्यंत दूध पुरं फुटून गेलं होतं म्हटलं. मोठा गोष्ट मी असणार आहे तू, लय गोष्ट मी आहेस.
आणि जाऊ दे नाही, चालायचं नाही आहे का? हां, आता डबल टाइमपास करू राहिली का तू? आतापर्यंत मला म्हणतो ते टाइमपास करू राहिला, आता तू.
जाऊ दे माय बाई, काय आता टाइमपास करायला नाही परवडत. जाऊ दे बाप्पा, आला ना तू, चल आता चल, बॅगा घे जाऊ, चल चल लवकर.
बाप्पा रे आई, 2 दिवसासाठी चालली का 2 महिन्यासाठी चालली तू?
काऊन रे बाप्पा?
एवढं सामान, हे एवढं सारं सामान, एवढं सारं बॅग घेऊन चालतं का?
कुठं सामान आहे रे? हं कायचं सामान आहे?
आई, लय सारं आहे नाही सामान, लय भारी होऊन नाही सामान.
कायचं भारी होऊन रे बाप्पा सामान, तुझ्या जवान पोरगा नसा म्हणून राहिला की सामान भारी होऊन म्हणून.
आई, लय सामान आहे ना हे, लय सामान आहे. 2 दिवसाच्या हिशोबानं जास्तच सामान आहे.
काही असं नाही आहे बापा, हा फरायाचं आणि हे आणि ते, आजीसाठी काही साड्या घेऊन चालली, काही मामीसाठी घेऊन चालली, काही मासाठी.
तरी आई, एवढं सामान, हां एवढं भारी घेऊन चालतं का?
चालणार बापा, तुला कोणतं डोक्यावर घेऊन जा लागते सामान, असा बोलू राहिला निरा. पा हे बी तेच म्हणून राहिले, मी नाही म्हटलं बरं जास्त सामान झालं तरी ऐकत नाही ना माझी सासूबाई, नाही ऐकत.
आई, लय बॅगा झाल्या, लय झाल्या बॅगा, एक बॅग कम कर याच्यातली.
सरकारने घेऊन चालशील तर घेऊन चाल बापा, हां, नाही तर जाऊ दे, सामान बी राहू दे आणि मला नेऊ बी नको तू. जातच नाही मी दिवाळीले. तशा लय लोकांनी नाटा लावला मला. हां, कायला चालली कायला चालली, जाऊ दे, जातच नाही मी मग दिवाळीले. किती वेळची तुझी वाट पाहू राहिली मी, पलतं काय झाला आणि आता इकून तिकून आला तर तिकूनही मला बोलू राहिला. एवढ्या बॅगा कायला घेतल्या आणि काऊन घेतल्या आणि असं आणि तसं. राहू दे बापा, मला बोलू बी नको आणि मला घेऊन चालूही नको आणि मी जाती नाही दिवाळीले.
नाही, तसं नाही म्हणून राहिलो मी.
माहीत आहे मला कसा म्हणून राहिला तू, माहीत आहे. जातच नाही ना मी दिवाळीत, जात नाही, राहू दे. तसा तुझ्या बाप बी म्हणत होता मला, हं, सकाळी बोलत होता, आता तूही बोलू राहिला. सगळेजण मलाच बोला या घरात, मलाच बोला, माहीत गलती आहे.
आई, तसं नाही म्हणून राहिलो मी.
कसा बोलू राहिला तू, कुकून बोलू राहिला, काऊन बोलू राहिला, कासाठी बोलू राहिला, सर समजते मला, सर समजते. पाय माय बाई घुमून फिरून सर मावर सीन बापा भांडण. अ बापा जाऊ द्या ना, घेऊ द्या ना एवढ्या बॅगा, जा घेऊन. हां, काही नव्हत बॅगा, जा घेऊन. आता तयारी गियारी केलेली आहे, घेऊन जाता येईल दिवाळीले. येऊ द्या दिवाळी करून, तुम्ही काल नाही म्हणून राहिले.
मी नाही कुठं म्हणून राहिलो, मी म्हणून राहिलो का नाही घेऊन जात म्हणून. मी म्हटलं एवढ्या बॅगा काय घेतल्या?
जाऊ द्या बापा, जाऊ द्या, घेऊ द्या बॅगा, जाऊ द्या. बार बार जाणं होते का रे बापा? काही सामान सुमान नेऊ राहिली मी आजीसाठी इथून, आता तेही तुम्हाला बोलशील का? बापा बोलू नका ना, जाणं घेऊन. किती बॅगा म्हणतात, अजून एखादी बॅग घेऊन जा सोबत, मी तर म्हणतो घेऊन जा पण.
बरं आई, ठीक आहे, चाल.
आतापर्यंत मी बोलत होती तर ऐकू नका राहिला, आता बायकोनं म्हटल्याबरोबर बरोबर तू ऐकू राहिला.
नाही आई, बायकोच्या नाही, तू म्हणून राहिली ना, नाही तर मी जातच नाही दिवाळीला. तुला राग आला ना, मला वाटलं राग नाही तुला.
एक तर तू उशिरानं आला, वरतून तू मला बोलू राहिला, मग मला राग नाही येईन तर काय येईन? हां, मला लय हरिकीन तू आहे ना, हां लय हरिकीन. खुशीच्या मारे तुला काय वाटलं मी डान्स करू, नाचू मी? <laughs>
जाऊ दे नाही आता. हां, चल चल, घेतो मी बॅगा, चल तू हो समोर.
यायले प्रेमाची भाषा समजतच नाही, समजतच नाही यायले प्रेमाची भाषा. दोघंही बापले का सारखेच आहे, जोपर्यंत बोलणे खात नाही तोपर्यंत हे शिदे काही होत नाही.
चाल आई, चाल चाल, मी बॅगा घेतो, तू हो समोर, हो समोर लवकर.
हो आत्या, हो तुम्ही समोर. हां, मी पकडू लागतो एखादी बॅग. एक बॅग मी उचलतो बापा आणि एक बॅग तुम्ही उचला. चला या दोघं नवरा बायको मागून बॅगा घेऊन. हो हो आत्या, येतो आम्ही, बॅगा घेऊन येतो. काय उभ्या उचला बॅगा, सासूबाई चालली दिवाळीले, चला.
राहू दे तू, राहू दे, मी उचलतो दोन्ही बॅगा.
घ्या मग, एक बॅग हातात नाही आणि एक बॅग डोक्यावर.
हा हा, घेतो घेतो.
<laughs>
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं, सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं, लोग आते हैं लोग जाते हैं, हम यहीं पे खड़े रह जाते हैं, सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
जा लवकर जा, आता वाट पाहू राहिली, नाही तर अजून बोलन, नाही तर अजून म्हणेन मले नाही जायचं दिवाळीले.
हो हो हो, चाललो.
ए रे बाप्पा लवकर, गप्पा नको मारू तिथं बायकोसोबत, ये लवकर, परत उशीर झाला.
हो, आलो आई, आलो.
याले म्हणतात सासूबाई चालल्या दिवाळीले.